नमस्कार, मी Dr. Reena आपल्या सगळ्यांचं परत एकदा मनपूर्वक स्वागत करते. तर आजचा विषय आहे आपलं पौष्टिक जेवण. इंस्टाग्रामवर दिसणारं सगळंच खरं नसतं. ॲव्होकॅडो टोस्ट खाल्लं की वजन कमी होतं, चिया सीड्स खाल्ले की डिटॉक्स होतं. हे ऐकलं की तुम्हीही कधीतरी ट्राय केलं असेलच, हो ना? पण विचार करा, आपल्या घरातल्या पोळी भाजीपेक्षा हे खरंच एवढं भारी आहे का? ॲव्होकॅडो वर्सेस लोणी, तूप. ॲव्होकॅडो एकदम इंस्टाग्राम फेमस, पण हे जे हेल्दी फॅट सांगतात ना, तेच फायदे आपल्याला लोण्या तुपातून मिळतात. खरं सांगा, एक ॲव्होकॅडो एकशे पन्नास रुपयाला आणि आपल्या घरी घरगुती लोणी, जरा तुपातला वरण भात, तेच ब्रेन फूड नाही का? तूप equals to brain fuel, belly fat नाही. शिवाय हे पचनक्रियाही सुधारतं. आता चिया सीड्स वर्सेस तुळशीच्या बिया म्हणजे सब्जा. चिया सीड्स खा, डिटॉक्स होईल, वजन कमी होईल, खरंच. पण सब्जा बिया विसरलोत का आपण? त्यासुद्धा ओमेगा थ्री, थंडावा आणि डायजेशन बूस्ट देतातच की, आणि तेही एकदम स्वस्तात. सुपरफूड आपल्या किचनमध्ये आहे, फक्त फॅन्सी नाव नाही. क्विनोआ वर्सेस नाचणी, बाजरी. क्विनोआ हाय प्रोटीन म्हणतात, पण आपल्या आजीच्या काळात नाचणी आणि ज्वारीची भाकरी हेच प्रोटीन सोर्स होतं. तुमचं शरीर इंडियन आहे, त्याला इंडियन मिलेट जास्त डायजेस्ट होतं, ना गॅस ना ब्लोटिंग. ट्रेंडिंग नाही, पण ट्राईड अँड ट्रस्टेड आहे. ग्रीन टी वर्सेस गवती चहा, काढा. वेट लॉससाठी ग्रीन टी, पण पाच कप ग्रीन टी पिऊनही काही होत नसेल तर? गवती चहा, आलं, तुळस काढा, घरातले उपाय आहेत ना. आणि लक्षात ठेवा, आरोग्य हे ग्रीन कलरमध्ये नाही, तर आपल्या खाण्याच्या सवयींमध्ये असतं. आपल्याला वाटतं फॉरेन फूड म्हणजेच सुपरियर, पण खरं काय आहे? आपल्या आजीने, आईने जी भाकरी, भाजी, पोहे दिले त्यात सायन्ससुद्धा आहे आणि संस्कारसुद्धा. हे पदार्थ फक्त पोट नाही तर मनही भरतात. मग आता तुम्हीच ठरवा, इंस्टाग्रामवर वरती फोर फॉरेन फूड खाणार की घरातला पचणारा, परवडणारा आरोग्याचा खजिना निवडणार? तुमचं शरीर कोणत्या अन्नाला यस म्हणतंय हे जाणून घ्यायचं आहे का? तर डी एम करा न्यूट्रिशन हेल्प किंवा कमेंट करा माझा डाएट मला समजून घ्यायचा आहे. मी आहे Doctor Reena, nutrition advisor, simple Indian आणि रिअल लाईफस्टाईलसाठी योग्य मार्गदर्शन देते. शेअर करा हा व्हिडिओ आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण एकाच एकत्र पोषणाच्या मुळांकडे परत जाऊयात. चला तर मग परत भेटूयात. नमस्कार.